मंडळाच्या वतीनं सत्कार सर्वप्रथम होईल. तर यासाठी प्रथम मी हरिभक्त परायण राम महाराज पांगरीकर यांचं स्वागत करण्यासाठी एकनाथरावजी मामडेंना विनंती करतो की त्यांनी यांचं स्वागत करावं. पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम महाराज की जय.
हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.
मी शिवराज पाटील
पिशवी घ्या, पिशवी पिशवी पिशवी.
होणार आहे असे केसराय महाराज, ज्यांचे आदरणीय गुरुवारी कदम गुरुजींशी अतिशय सलोख्याचे आणि प्रेमाचे नाते आहे. पुंडलिक वरदे विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
भगवान की जय.
यानंतर आणि उपाध्यक्ष हे दोघेही या ठिकाणी लाभलेले आहेत. खरंच हा दुग्ध शर्करा योग आहे. आदरणीय राम महाराज ज्यांनी आपल्याला वेळ दिला, त्यांचा जो उपक्रम आहे घर तेथे ज्ञानेश्वरी, या उपक्रमाद्वारे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये विस्तृत असं ऑनलाईनच्या माध्यमातून त्यांचं फार मोठं योगदान, ज्ञानेश्वर माऊलींची सेवा चालू आहे. आणि
कदम सर.
प्राध्यापक सुरज जाधव यांच्या प्रयत्नातून यावर्षी आपण एक एका शब्दावर या प्रायोजकांनी हे काम केलेलं आहे. एन गंगाधर यांना आपले खूप खूप धन्यवाद. ज्ञानेश्वर मंडळ अभ्यास मंडळ आपलं आभारी आहे. त्यासोबतच यानंतर जे प्रायोजक आहे श्री अमित विश्वनाथ.
यानंतर नांदेडमध्ये ज्यांचं प्रसिद्ध कोचिंग आहे असे श्री डॉक्टर शरद दिगंबरराव गाठोडे सर यांच्या याच्यामधून एक चांगला लेख, एक चांगला ग्रंथ आपल्या समोर आलेला आहे, ज्याचा लाभ अनेकांना होणार आहे. यानंतर या प्रकाशन सोहळ्याचं प्रास्ताविक करण्यासाठी मी ॲडव्होकेट ओंकारेश्वरीताई कदम यांना आमंत्रित करतो की त्यांनी या ठिकाणी या सोहळ्याचं प्रास्ताविक करावं. ताईंची इच्छा आहे की श्री शिवराज पाटील जवळकरांचा देखील सत्कार करावा. साहेब शिवराज या समोर या. जाधव सरांना मी मामले सरांना विनंती करतो की त्यांनी शिवराज पाटील जवळकरांचं स्वागत करावं. त्यासोबतच त्यासोबतच याला आवर्जून उपस्थित असणारे मधुकररावजी देशमुख हे देखील उपस्थित आहेत. ज्ञानेश्वर अभ्यास मंडळाच्या प्रत्येक कार्यक्रमाला दरवर्षी त्यांची उपस्थिती असते आणि इथे नांदेडमध्ये नवा मोंढ्यामध्ये एका हॉस्टेलच्या माध्यमातून अनेक विद्यार्थ्यांची सेवा, या हॉस्टेलचं सर्व काही मार्गदर्शन त्यांच्या छताखाली हॉस्टेल चाललेलं आहे आणि नांदेड जिल्ह्यातील अनेक विद्यार्थ्यांना त्यांचा फायदा होत आहे. त्यामध्ये जवळकरांचा आणि देशमुखांचा आहे आणि त्यासोबतच विद्यार्थी घडवण्याचं काम, अतिशय मोलाचं काम ते विद्यार्थी आणि विद्यार्थिनी देखील मुलींचं हॉस्टेल आता सुसज्ज तयार आहे. खूप खूप धन्यवाद दादा.